Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, ए एन एम आणि जे एन एम या एक्झामचा स्टडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे. नॉर्सॅट एटचं नोटिफिकेशन आउट झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी वेकन्सीज आलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण ही या वॅकन्सीसाठी कोणतं क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे, सिलेबस काय असणार आहे, एक्झाम तुमची कधी होणार आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याच्या आधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच सुरू झालेली आहे. मेंटॉरशिप बॅचचे फीचर्स असे आहेत की दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प करतील तुमची स्ट्रॅटेजी डिझाईन करण्यासाठी, की एक्झाम क्लिअर करण्यासाठी जी रिक्वायर्ड स्ट्रॅटेजी असते ती तुम्ही तुमचं डेली शेड्यूल, टाइम टेबल कसं असलं पाहिजे किंवा तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला जर मार्क्स एखाद्या सब्जेक्टमध्ये कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला ते हेल्प करणार आहेत. तसेच बॅचमध्ये तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स हे तर अवेलेबल होणारच आहे. कोणतीही बॅच परचेस केली तरी देखील तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स हे त्या बॅच सोबत मिळणार आहे. तसेच तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि जे काही तुमचे व्हिडिओ लेक्चर्स असतील ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या अकॅडमीच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच बघा, सॅनिटरी इन्स्पेक्टर या पोस्टसाठी ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. आता ऑफलाईन बॅचचे फीचर्स काय आहे, तर ऑफलाईन बॅचमध्ये तुम्हाला one to one guidance provide केला जाणार आहे. तुमचे एक्झाम प्रिपरेशन मधली प्रगती पाहण्यासाठी तुमच्या पॅरेंट्सना देखील ॲप प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुम्हाला हँड होल्ड गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि तुम्हाला एक्झाममध्ये सिलेक्शन होण्यासाठी जी काही रिक्वायर्ड स्ट्रॅटेजी आहे ती तुमची डिझाईन करून दिली जाणार आहे. इन शॉर्ट, तुमचं सिलेक्शन होणारच आहे याची गॅरंटी तुम्हाला या बॅच थ्रू दिली जाते. ठीक आहे. तर बघा, या वेकन्सी ज्या नॉर्सेटच्या आलेल्या आहेत त्यामध्ये काय एक्झॅक्टली क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे, तर आयदर बीएससी नर्सिंग किंवा तुमचं जे एन एम कम्प्लीट असलं पाहिजे, ही त्याचे क्वालिफिकेशन आहे. तसेच यांना ही जी एक्झाम होणार आहे ती दोन स्टेजची एक्झाम आहे. यामध्ये प्री एक्झाम आणि मेन्स एक्झाम अशा दोन एक्झाम होणार आहे. तुमची जी प्री एक्झाम होणार आहे ती बारा एप्रिलला होणार आहे आणि मेन्स जी एक्झाम असेल ती दोन मे दोन मेला एक्झाम होणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही दोन्ही एक्झाम क्वालिफाय झाला तर मात्र तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिळणार आहे, तुम्ही नर्सिंग ऑफिसर बनू शकता. ठीक आहे. तर आता या एक्झामसाठी फॉर्म फिलअपची डेट किती आहे, तर सतरा मार्च ही लास्ट डेट आहे फॉर्म फिलअप करण्यासाठी. आता वयोमर्यादा किती आहे, तर वयोमर्यादा अठरा ते तीस वर्षाच्या मधले कॅन्डिडेट्स हा फॉर्म फिलअप करू शकतात. बघा, ज्यांचं आयदर बीएससी नर्सिंग झालेलं आहे किंवा जे N M J N M झालेला आहे ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतायत. त्यांचं एज लिमिट असलं पाहिजे अठरा ते तीस वर्ष. तसेच ओबीसी, एस सी आणि एस टी यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन प्रोव्हाइड केलेलं आहे.
तर बघा, या ज्या नर्सिंग ऑफिसरच्या वॅकन्सी आहेत त्याच्यासाठी जी एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी जो रिक्वायर्ड सिलेबस आहे तो आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूयात. तर बघा, याच्यामध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट असणार, नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असे दोन पार्ट असणार आहेत. नॉन टेक्निकलमध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट असणार आहे. इंग्लिशमध्ये English grammar, fill in the blank, spotting error अशा टाईपचे क्वेश्चन याच्यामध्ये विचारले जातील. मग जनरल नॉलेजमध्ये काय असणार आहे? तर जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर असेल, Indian polity, Indian geography, Indian history आणि सायन्स याच्यावरती क्वेश्चन जनरल नॉलेज या सेक्शनमध्ये विचारले जाणार आहेत. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये काय असणार आहे? तर अरिथमॅटिक, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग या सेक्शनमधले डिटेल क्वेश्चन या लॉजिकल ॲबिलिटीमध्ये असणार आहेत. आणि टेक्निकल सब्जेक्ट जे तुमचे नर्सिंग रिलेटेड टेक्निकल सब्जेक्ट आहेत, जवळपास सोळा टेक्निकल सब्जेक्ट असतात तुम्हाला, तर त्याच्यावरती जे क्वेश्चन आहेत ते या टेक्नि टेक्निकल सब्जेक्ट या टॉपिक टॉपिकच्या अंतर्गत येतात. येते लक्षात? तर हा तुमचा डिटेल सिलेबस होता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कालावधी कमी आहे आणि या एक्झामसाठी प्रिपेअर करायचं आहे, तर अकॅडमीमध्ये या एक्झामसाठी बॅच बॅचेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत. तुम्हाला यामध्ये डिटेल गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि तुमच्याकडून अशा पद्धतीने तयारी करून घेतली जाणार आहे की तुमचं सिलेक्शन नक्कीच झालं पाहिजे. बघा, टेक्निकल सोळा सब्जेक्ट्स आहेत ज्यामध्ये नर्सिंग मॅनेजमेंट असेल, पिडियाट्रिक नर्सिंग असेल, अशा टाईपचे टेक्निकल सब्जेक्ट्स इन्क्लुडेड असतात. आता विद्यार्थ्यांना खूप वेळा प्रश्न पडतो की नक्की कोणत्या सब्जेक्ट्सला सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, कशावरती जास्त भर दिला पाहिजे किंवा कोणत्या कोणत्या सब्जेक्टचा जास्त अभ्यास करायला पाहिजे. तर तुम्ही जर कन्फ्यूज होत असाल तर तुम्ही नक्कीच बॅच जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला डिटेल गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि तुमची डिटेल स्ट्रॅटेजी तुम्हाला दिली जाणार आहे की दोन ते तीन महिन्यामध्ये कसा अभ्यास करायचा. बघा, तुमची मेन्स एक्झाम ही दोन मेला होणार आहे, म्हणजे आजपासून जवळपास एक ते दीड महिन्याचाच कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे. तर हे एक ते दीड महिन्यात तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला म्हणजे एक्झाम क्लिअर होऊ शकते या रिगार्डिंग तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे बॅचमध्ये. त्यामुळे लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि ही पोस्ट तुमच्या हातामध्ये इझिली येऊ शकते. बघा, नर्सिंग ऑफिसरची पोस्ट आहे, त्यांचं बेस पे ग्रेड जो आहे तो फोर थाउजंड सिक्स हंड्रेड असा असतो, त्यामुळे सॅलरी खूप चांगली मिळते या पोस्टसाठी जर तुमचं सिलेक्शन झालं तर. त्यामुळे जर तुम्ही एक्झामसाठी प्रिपरेशन करणार असाल तर A N M G N एमच्या ऑलरेडी बॅचेस सुरू झालेले आहेत. तुम्ही नक्कीच अकॅडमीला कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. बघा, तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाईल. या A N M G N M साठी ऑनलाईन, ऑफलाईन आणि ऑनलाईन मेंटरशिप अशा तीन टाईपच्या बॅचेस सुरू आहेत. तसेच वनरक्षकची देखील वॅकन्सी आलेली आहे, तर वनरक्षकसाठी देखील बॅचेस सुरू आहेत आणि स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी देखील बॅचेस सुरू आहेत. बॅचेसचे युजली फीचर्स सेम राहणार आहेत की तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्याचं अनालिसिस करून दिलं जाणार आहे. तुमचे जो सिलेबस असेल तो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कंप्लीट केला जाणार आहे. तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल होतील जर तुम्ही बॅच परचेस केली तर. बघा, तुम्ही जर प्रिपेअर करत असाल किंवा तुमचे फ्रेंड्स जर या एक्झामसाठी प्रिपेअर करत असेल तर त्यांच्यासोबत ही न्यूज डेफिनेटली शेअर करा. Thank you.